प्रभाग क्रमांक 31 मधून भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार त्रंबक कोंबडे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या दाखल केला. त्यांच्या कार्यकर्त्याच्या उपस्थितीत सिडको विभागीय कार्यालय येथे हा अर्ज सादर करण्यात आला. यावेळी परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. त्रंबक कोंबडे हे कोणतेही अधिकृत पद नसतानाही गेल्या अनेक वर्षांपासून धार्मिक तसेच समाजोपयोगी कार्यात सक्रियपणे सहभागी होत आहेत. विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन, सामाजिक उपक्रम, गरजू नागरिकांना मदत तसेच प्रभागातील नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी ते नेहमीच पुढाकार घेत असल्याचे दिसून येते. कोंबडे कुटुंबाचा सामाजिक कार्याचा वारसा सर्वश्रुत असून हे कुटुंब नेहमी समाजहिताच्या कार्यात अग्रेसर राहिले आहे. प्रभाग क्रमांक 31 मधून नागरिकांमध्ये त्रंबक कोंबडे यांना सामाजिक बांधिलकी, साधेपणा आणि लोकांशी असलेला थेट संवाद यामुळे चांगली ओळख आहे.
प्रभाग क्रमांक 31 मधून भाजप पक्षाकडून इच्छुक उमेदवार आहे. आज मी अर्ज केला, अर्ज दाखल केला. भाजप पक्ष जेही उमेदवारी देईल ती जबाबदारी आम्ही स्वीकारू आणि बीजेपीचे चारही उमेदवार आम्ही निवडून आणू. आणि आम्ही गेल्या कित्येक वर्षापासून तळमळीने प्रभागाचं काम उभं केलेलं आहे. अनेक आंदोलनं केले असतील, अनेक मोठमोठ्या समस्या असतील ते सोडवण्याचा प्रयत्न केला असेल. कचरा डेपोचे समस्या आम्ही सर्वात मोठे आंदोलनाच्या माध्यमातून सोडवली. काळ्या पाण्याचे विहिरींना जे काळं पाणी उतरायचं ते आम्ही विषय मार्गी लावला. त्यानंतर आमच्या भागात कत्तलखाना येत होता, त्या कत्तलखान्याला विरोध करून तो कत्तलखान्याचं कामसुद्धा आम्ही बंद केलं. आणि अनेक मोठमोठे उपक्रम आम्ही प्रभाग 31मध्ये राबवले आहे आणि छान प्रकारे काम आणि भाजप पक्षाचं काम बी आम्ही फार जोरात केलेलं आहे. तरी भाजप पक्ष जी जबाबदारी आमच्यावर देईल ती आम्ही स्वीकारायला तयार आहे.
उमेदवारी अर्ज दाखल करताना त्रंबक कोंबडे यांनी प्रभागातील विकास, मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ते व नागरिकांच्या दैनंदिन समस्या सोडविण्यासाठी प्रामाणिकपणे काम करणार असा विश्वास व्यक्त केला. त्यांच्या उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक 31 मधील राजकीय वातावरण अधिकच तापले असून आगामी निवडणुकीत चुरशीची लढत होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.